मायमाऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय 6, रेवा नाम महत्व, मयूरकल्प वर्णन. श्री मार्कंडे म्हणाले, हे नृपश्रेष्ठ, तृतीय युगाचा पुन्हा अंत झाल्यावर भगवान शिवाने द्वादश सूर्यरूप धारण केले. कालरूपी महेश्वराने कानन पर्वतासहित सप्तद्वीप समुद्रापर्यंत संपूर्ण पृथ्वी मंडळाला दग्ध केले, भस्म केले. त्यानंतर महामेघ बनून जलामध्ये डुबवले. संपूर्ण जग कृष्णवर्ण झाले. विद्युत एवं इंद्रायुधने अंकित असलेली पृथ्वी एकार्णवीभूत सागरात डुबवली. मायेद्वारा त्या विमल जलात जगाचा संहार करून स्वतः कृष्णवर्ण विष्णू होऊन योगनिद्रेमध्ये स्थिर झाले. त्यानंतर मी त्या घोर अंधकारमय प्रलय जलात वायुरूप महेश्वराच्या स्वरूपात 1000 दिव्य वर्षापर्यंत भटकत राहिलो. ज्याने गहन गंभीर दृश्य उपस्थित केले त्या देवदेवेश्वराचे ओंकारपूर्वक ध्यान करत होतो. हे राजेंद्र, त्यावेळेस विमल जलात स्थिर राहिलो. सर्व स्थावर जंगम नष्ट झाल्यावर त्या घोर महाप्रलयात जलामध्ये सुवर्णपंखी मोर पाहिला. तो मोर विचित्र चंद्रबिंबाने युक्त होता. सुंदर नेत्र असलेला नीलकंठ होता. त्यानंतर तो मोर महाभयंकर महार्णवाच्या मध्यात आवाज करत तीन शिखर असलेल्या त्रिखंडी तिन्ही लोकांचा रक्षक बनून फिरू लागला. शिवानेच मयूर रूप अर्थात रुद्र स्वरूपानेच विक्षुब्ध झालेल्या त्या जलाच्या महार्णवामध्ये भ्रमण करत असलेल्या त्या महावेगवती सुमती धरतीला पाहिले. भ्रमण करत असलेल्या तिला पाहून मयूररूपी महादेवाने विचारले, तू कोण आहेस? सुरासुर गण नष्ट झाले. तसेच सरिता सागरात समाविष्ट झाल्यावर हे कमलनयनी, तू कोण आहे ग? तू नष्ट का नाही झाली? कुठे जात आहे? नर्मदाजी म्हणाले, हे देवेश, आपल्या कृपेने मला मृत्यू प्राप्त झाला नाही. हे देवा, रात्र संपली, पुन्हा आपल्या विश्वाची निर्मिती झाली. असे म्हटल्यावर महादेवाने आपले पंख फडफडवले. तेव्हा त्यामधून देवदैत्यराज प्रगट झाले आणि एक महापर्वत दिसू लागला, जो बैलाच्या शिंगाप्रमाणे अतिविस्तीर्ण तीन शिखरांनी युक्त होता. तो त्रिकूट नावाने प्रसिद्ध असून सर्व रक्ताने विभूषित आहे. त्याच त्रिकुटीमधून पृथ्वीला डुबवून ती पृथ्वी तलावर आली म्हणून त्रिकुटी नावाने नर्मदा प्रसिद्ध झाली. पितरांना मारणारी म्हणून परा नावाने प्रसिद्ध झाली. त्यानंतर द्वितीय शिखरातून गंगा धर्तीवर आली. त्यावेळेस तिसऱ्या शिंगाच्या त्या त्रिकुटीचे 7 खंडात विभाजन झाले. ते जम्बूद्वीप म्हणून प्रसिद्ध आहेत बरं का. चंद्र नक्षत्रासहित गृह, ग्राम, नदी, नद, अंडज, स्वेदज, उद्गज आणि जरायुज प्राणी प्रकट झाले. अशा प्रकारे हे जग मयूरकल्पात प्रकट झाले. हे नरा शार्दूल, हे सर्व महादेवाचे प्रकट रूप होय. त्यानंतर नद्या समुद्राचे वेगवेगळे विभाग करून देवेश्वराने नर्मदेला दक्षिण दिशेला प्रयाण करायला सांगितले. अशा प्रकारे ती महापातक नाशिनी दक्षिण गंगा म्हणून प्रसिद्ध होय. त्याप्रमाणे माझ्या मस्तकातून उत्पन्न झालेली गंगा उत्तर दिशेला पवित्र मंगलमय झाली, तशीच ती सुद्धा, यात संशय नाही. तुझ्याबरोबर मी माझ्या अंशाने सतत राहीन. महापातके करणाऱ्याकरिता तू औषध रूपाने सिद्ध होशील. महादेव असे बोलल्यानंतर महापातकनाशिनी शीघ्रगतीने दक्षिण दिशेला निघून गेली. वृक्षशीलला प्राप्त करून चंद्रमौळी शिवाच्या अनुग्रहाने महादेवाकडून प्रेरित झालेली अतिवेगवान जलप्रवाहाने ती या लोकात महादेवाद्वारा महती नावाने प्रसिद्ध झाली. तपस्या करत असलेल्या महादेवाच्या त्रिशूळाच्या टोकावर काही जलबिंदू पडले, त्यामुळे ती शोण नावाने प्रसिद्ध झाली. त्याला 17 बिंदू म्हणतात बरं का. रुद्रदेहातून निघाल्यामुळे आणि महादेवाने वरदान प्राप्त झाल्याने सर्व नद्यांमध्ये नर्मदा अत्यंत पुण्यशील होय. शंकराच्या अनुग्रहाने महापातक नाशिनी ही देवी त्या घोर महार्णवामध्ये दिसत होती. अशी स्पष्ट स्वरूप असलेली महाकाया असल्यामुळे महती सुद्धा म्हणू लागली. मेघमंडलासारख्या दिग्गजाद्वारे मोक्षाला प्राप्त करून देणारी, कलुषिततेचा नाश करणारी सरस झाली म्हणून सुरसा म्हणू लागले. समस्त लोकांना भय देणारी, संसार सागरात डुंबणाऱ्यावर कृपा करणारी म्हणून कृपा म्हणू लागले. प्राचीन पुण्यमयी सत्ययुगात दिव्य मंदार वृक्षाने अलंकृत, कल्पवृक्षांनी व्याप्त, रोहिणादी वृक्षांनी घेरलेली मंदगती वाहणारी मंदाकिनी आहे. महार्णवाच्या प्रलयाचे भेदन करून या लोकात येऊन सिद्ध आणि देवतांनी पूजलेली म्हणून महार्णवा म्हणतात. शिलासंग वृक्षपर्वतामध्ये हत्तीने व्याप्त असलेल्या विपुल पर्वताचे भेदन करून समुद्राकडे जाणारी, दाही दिशातून मोठ्या आवाजाने भ्रमण करत जिकडे तिकडे भूमीला भिजवून करून सुशोभित होते म्हणून रेवा म्हणू लागले. स्त्री पुरुषांमुळे अत्यंत दुःखी झालेले, पापांनी घेरलेल्या मनुष्याला वी पाप पातकरहित करणारी म्हणून वी पापाना म्हणू लागले. मलमूत्राचे भांडार, अस्थि, रक्त इत्यादी चिखलयुक्त शरीररूपी पाशाने बांधलेल्या व्यक्तीला संसारातून तारणारी, पाशातून मुक्त करणारी म्हणून विपाशा म्हणू लागले. निर्जल जल असणारी, विमलचंद्रासारखी सुंदरमुखी, महाघोर अंधकारामध्ये सुद्धा महाप्रभेसारखी असल्यामुळे विद्वानांनी तिला विमला म्हटले होय. चंद्राच्या किरणासारखी सूर्याच्या तेजासमान विश्वाला प्रसन्न करत राहणारी करभा नावाने प्रसिद्ध झाली. लोकांना दर्शनाने रंजित करणारी रंजना नाव सार्थक झाले. तृण म्हणजे गवत, वनस्पती, गुल्म, लता, उद्बीज प्राणी, तिर्यक योनीचे कीटक, पतंग, पक्षी यांचा उद्धार करत स्वर्गाला घेऊन जाणारी म्हणून बालू किंवा वालू वाहिनी म्हणतात. अशा प्रकारे ही नर्मदाची नावे उत्पत्तीसहित जो जाणतो तो पापमुक्त होऊन रुद्रलोक प्राप्त करतो, यात संदेह नाही. रेवा आदी नावाचे महत्त्व व मयूरकल्प वर्णनाचा हा सहावा अध्याय समाप्त झाला. नमामि देवी नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.